नमस्कार मित्रांनो, आज 12 मे. आज या 28 जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. कमी दाबाचे क्षेत्र महाराष्ट्रावर बनल्यामुळे, महाराष्ट्राच्या आसपासच्या परिसरावर बनल्यामुळे राज्यात आज बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. काही जिल्ह्यांना आज गारपिटीचा अलर्ट आहे, तर काही जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा अलर्ट आहे. मोठ्या प्रमाणात पूर्वमोसमी पाऊस पडण्यासाठी बाष्पाचा पुरवठा अरबी समुद्रातून तसेच काही प्रमाणात बंगालच्या उपसागरातून होताना बघायला मिळत आहे. राज्यात पूर्वमोसमी पावसाचे ढग जे आहे ते दाटून येत असून मागील 24 तासामध्ये राज्यात बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी गारपिटीची देखील हजेरी लागलेली आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांना आज जोरदार वादळी पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहू शकतो, कोणत्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आज मित्रांनो राज्यात बहुतांश भागामध्ये पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. कोकणपट्टा आणि कोकणपट्ट्यालगतच्या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी पावसाची हजेरी देखील बघायला मिळेल, परंतु दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वादळी स्वरूपाचा पाऊस आहे. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट देखील या पावसामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर या दोन जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस ठिकठिकाणी होण्याची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये दुपारनंतर या परिसरामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये मालेगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार, तुरळक भागामध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मालेगाव, वणी, सटाणा, सापुतारा, आहवा या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याच्या दक्षिण परिसर, साक्रीचा दक्षिण परिसर या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस होऊ शकतो. एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हे जे वातावरण बनणार आहे, हेच वातावरण संध्याकाळपर्यंत आणखी पश्चिमेकडे सरकणार आहे. मराठवाड्यात देखील संपूर्ण मराठवाड्यात आज पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये जो काही पश्चिम पट्टा आहे, या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच बीड, बीडचा आसपासचा परिसर, लातूर आणि धाराशिव या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तसेच नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरचा हा मधला परिसर, नगरचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार वादळी पाऊस, तुरळक भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता देखील आहे.
पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहील. ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस राज्याच्या बहुतांश भागामध्ये तसेच पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर सर्व जिल्ह्यांमध्ये बघायला मिळणार आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये तसेच नाशिक विभागामध्ये बनताना बघायला मिळत आहे. दक्षिण कोकणामध्ये देखील मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये पावसाचे वातावरण राहील. दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर थोडासा जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार वादळी पाऊस, विजांचा कडकडाट तसेच ढगांचा गडगडाट सह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, तरी पण दुपारनंतर अमरावती विभागामध्ये रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस जरी बघायला मिळाला तरी पण हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जो काही एकदम कडेचा पश्चिम परिसर आहे त्यामध्ये वाशिम, बुलढाणा, अकोला या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी राहील, कमी ठिकाणी या परिसरामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये थोड्या जास्त ठिकाणी पाऊस बघायला मिळेल, त्यामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या दरम्यान रात्री मध्यरात्री देखील आज पावसाचा अंदाज आहे. रात्री मध्यरात्री देखील नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारच्या व्हिडिओमध्ये अपडेट मिळेलच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.